आनंदी स्वामी महाराजांच्या पालखीने संपूर्ण जालना शहरात उत्साह आणि भक्तिभावाची लहर निर्माण केली. शहराचे आराध्य दैवत श्री आनंदी स्वामी महाराजांची पालखी मिरवणूक आषाढी एकादशीच्या पावन दिनी मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक थाटामाटात काढण्यात आली. सकाळी 8:30 वाजता सुरू झालेल्या या भक्तिमय सोहळ्याने सर्वत्र आनंदाचा उत्सव साजरा झाला. भज गोविंदम भज गोपाल स्वामी आनंदी दीनदयाळ या जयघोषांनी शहराचे आसमंत दुमदुमून गेले. भजनी मंडळांचे गजर, पारंपरिक वाद्यांचे नाद, मल्लखांबाचे कौशल्य आणि ढोलपथकाची ऊर्जा सगळंच डोळ्यांचं आणि मनाचं जणू सोहळं बनलं. हजारो भाविकांनी भक्तिभावाने डोळ्यात श्रद्धा आणि हृदयात प्रेम घेऊन पालखीचे दर्शन घेतले. ठिकठिकाणी केलेली चहा, दूध आणि फराळाची व्यवस्था ही भाविकांच्या सेवाभावाची साक्ष होती. ही केवळ एक मिरवणूक नव्हती, ही होती श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक परंपरेची जिवंत झलक.